Maharashtra च्या राजकीय पटलावर अनेक सुसंस्कृत नेते, संस्कारक्षम राजकीय पिढी होती, ज्यांनी राजकीय संस्कृतीचा आदर्श परिपाठ संपूर्ण देशासमोर मांडला होता. पण याच Maharashtra च्या पुरोगामी भूमीत राजकारणाला गचाळवीरांचा स्पर्श झाला आणि राज्याचं राजकारण गढूळ झालं नाही तर संपूर्णपणे नासल्याचं पाहायला मिळत आहे. एवढं गढूळ झाले की राजकीय सभेत मुले, महिलांसमोर प्राध्यापकांच्या, शिक्षकांच्या तोंडून आता श्लोक नव्हे तर शिव्या पडतायत. आपल्याच लेकरावर आपण काय संस्कार करू असा प्रश्न कदाचित Maharashtra च्या सुसंस्कृत मातीला पडला असेल. नेमकं काय घडलंय पहा तुम्हीच.
भिकार चोट धंदा का करता?
झक मारली का लागा? अरे भाडव्या, इतका हरामी हा. अरे भाडव्या, तू यायच्या अगोदर बी आम्ही चांगला जगलेलो आहे, चांगल्या पद्धतीने राहिलेलो.
मी ज्यांना भेटलो म्हणजे माझे गुरुच म्हणायला लागतील राजकारणातले, Pasha Patel सर.
शेतकऱ्याची तुमच्या जे मेक मारले ना, ती मेक काढायसाठी के हमाल अरे पंजा तेरा कमाल. या पंजाला तुम्ही हा सगळे मुसलमान पंजाला हाणायचे आणि पंजानं मुसलमानांची हाणायचे. सगळा सत्यानाश करून टाका या मायला त्याच्या. आपण चाललाय रामभाऊ तुम्ही एक घाया निले की तिची माय कोणी बी होती तिची वाट लावल्याशिवाय त्यांना ठेवत नाही. अरे आम्ही काय येडे कडूचे हो, अरे का आम्ही काय, अरे एका घरात एक म्हातारा म्हातारी राहायची. अडचण अशी होती की म्हातारी म्हाताऱ्याला जवळ जीव देत नव्हती. एके दिवशी रात्री दोन वाजता म्हातारी ठना ना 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 बोंबलली आणि म्हाताऱ्याच्या गळ्यात पडली. माझ्या गळ्यातच पडणार नाही. तसं हे हरामखोर कसा गुटगुटीत तिचे खुट्टा हल्लाय ना ते उपसायचं आणि त्यांचं ठोकायचं काम करायचंय. मैं नहीं पैदा होता था तो किसे कर लेता था. बायको नवऱ्याला म्हणले, मग मी जर जन्मले नसते भाड्या तर कुणाला करून घेतो तास? ते माझ्यासारखं कडू होतं म्हण. त्यानं म्हणलं तुझ्या मायला करून घेतलोस.